तमाशातील लावणी कशी असावी याचे सुंदर वर्णन करणारा झिंग चित्रपट येत्या 19 सप्टेंबरपासून सिनेमागृहात येत आहे. तमाशा म्हणजे काय, तर तमाशा हा विविध रंगानी, ढंगानी, रसानी नटलेला असतो. तमाशा म्हणजे चरचरीत लावणी, ढोलकीची थाप आणि पायात घुंगरू घालून सादर करणारी नटरंगी नार. हे शब्द कानावर पडले आणि प्रेक्षकांच्या भुवया आपोआप उंचावल्या. तमाशा म्हणजे नेमकं काय याचं इतकं सुंदर वर्णन करणारा झिंग चित्रपट येत आहे. तमाशा म्हणजे काय या एका प्रश्नातून सुरू होणारा चित्रपट प्रेक्षकांना थेट तमाशाच्या फडासमोर नेऊन सोडतो. ढोलकी, मृदुंग, टाळ, तुणतुणं, वग आणि त्यातील हसवणारी, रडवणारी, थिरकवणारी मजा हे सगळं जिवंत झालंय. तमाशाच्या या रंगतदार वर्णनातून गावातल्या उनाड स्वप्नाळू किसनाची कथा पुढे सरकते. वडिलांचं अपूर्ण स्वप्न तमाशाचा फड उभारण्याचं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तो कसा झगडतो हे पाहण्याची उत्सुकता आहे. विशेष म्हणजे झिंगमध्ये काम करणारे सर्व कलाकार नवोदित असूनही त्यांच्या अभिनयाची झलक प्रेक्षकांना भावणारी आहे. गाण्याच्या काही ओळी डोकावल्या आहेत आणि आता प्रेक्षक संपूर्ण गाण्यावर थिरकण्याची आतुरतेने वाट पाहतात. ड्रीम लालटन प्रोडक्शन आणि रेडब्रिक्स मोशन पिक्चर प्रस्तुत दीपक पेटकर आणि सौरभ किरणकुमार कुंभार निर्मित झिंग हा चित्रपट दिग्दर्शक अमित वाल्मिक कोळी यांनी दिग्दर्शित केला. या चित्रपटाला पद्मनाभ गायकवाड यांचे संगीत लाभले असून लावणी किंग म्हणून प्रसिद्ध असलेले आशिष पाटील यांनी नृत्य दिग्दर्शन केले आहे. प्रताप जोशी यांनी या चित्रपटाचं छायाचित्रण केलंय. संगीत, नृत्य आणि भावनांची उधळण करणारी ही रंगतदार मैफल 19 सप्टेंबरपासून जवळच्या सिनेमागृहात रंगणार आहे.
नमस्कार, माझं नाव तेजल शिंदे. मला सांगायला आनंद होतो की 19 सप्टेंबरला आमचा झिंग हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे आणि या चित्रपटामध्ये मी मंजुळा नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे. मंजुळा अशी आहे की ती घुंगरांवरती तिचं प्रचंड प्रेम आहे आणि घुंगरं म्हणजे तिच्यासाठी सर्वस्व असं तिनं मानलेली ती मंजुळा आहे. अगदी मंजुळ आहे, जशी मी आत्ता दिसते अगदी तशीच आहे ती पण. आणि तिच्या आईचं स्वप्न ती पूर्ण करते. या चित्रपटामध्ये प्रत्येकाची झिंग आहे, प्रत्येकाची जिद्द आहे की आम्हाला ही गोष्ट करायची आहे. आजकाल आपण बघतोय की आपली लोककला कुठेतरी लपत चालली आहे किंवा गमवत चाललो आहे आपण, तर तीच लोककला आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय तमाशा प्रधान चित्रपटामधून, ज्या चित्रपटाचं नाव मी आत्ता सांगितलं झिंग. तमाशा म्हणजे बऱ्याच लोकांना माहीतच नाही की त्याच्यामध्ये गण असतो, गवळण असते, नांदी असते, लावणी असते, वग, असं ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण हे बऱ्याच लोकांना कळत नाही किंवा समजत नाही आणि हेच आम्ही मांडायचा प्रयत्न करतो आहे. आम्ही पूर्ण डिटेलिंगवरती काम केलेलं आहे की बाबा ही गोष्ट कशी पोहोचवता येईल यासाठी आम्ही सर्व लोकांना भेटलेले, म्हणजे आमची टीम भेटलेली आहे. या चित्रपटाचं दिग्दर्शन अमित कोळी यांनी केले आणि याला असिस्टन्स आणि याला असिस्टंट डिरेक्टर अक्षय मोरे आहेत. सांगायला आनंद होतो या गोष्टीचा की आपला कराडचा पद्मनाभ गायकवाड यांनी संगीत दिग्दर्शन केलेलं आहे. आमची सगळी गाणी आत्ता यूट्यूब चॅनलवर रिलीज आहेत सारेगमप मराठीवरती आणि प्रेक्षकांचा प्रतिसाद प्रचंड आहे. आम्हाला खूप चांगला आहे, असाच प्रतिसाद आम्हाला 19 सप्टेंबरला मिळावा हीच आमची अपेक्षा आहे आणि तुमचा आशीर्वाद प्रेम असंच राहावं. धन्यवाद. अडचणी सांगायचं म्हणलं तर एक प्रत्येकाची झिंग असते, प्रत्येकाची वेळ असते, तर त्या वेळेला त्या त्या लोकांनी मदत करणं. बऱ्याच वेळा आम्हाला लोकांनी फसवल्याचे पण आम्ही अनुभवलं आहे की त्या त्या वेळेला तिथे लोकं आली नाहीत आणि त्यामुळे शूट आमचं थांबलं, परत आम्हाला ते रिशूट करावं लागलं. म्हणजे या मुलांनी जो चित्रपट केलेला आहे त्याच्यामागे फार मेहनत घेतलेली आहे. बरेचसे प्रॉब्लेम आले त्यांना, इवन कॉस्ट्यूमपासून, म्हणजे की साडी, लावणीची साडी ही कशी असावी आणि ती कुठं आम्हाला प्रॉपर शिवून मिळेल त्याच्यासाठी पूर्ण सांगली फिरणं, कोल्हापूर फिरणं, सातारा फिरणं हे यांचं चालूच होतं. कारण जे आम्ही पारंपरिक द्यायचं बघतोय त्याच्यासाठी आम्ही पूर्ण पारंपरिक लोकच बघितलेले आहेत की त्याला साजेसं सुंदर.
नमस्कार, मी सौरभ कुंभार. मी या फिल्मचा निर्माता आणि लीड कॅरेक्टर करतो आहे, ज्याचं नाव आहे किसना. तर किसना स्टोरी सांगायची झाली, त्याचं कॅरेक्टर सांगायचं झालं तर तो एक गावातला मुलगा आहे, साधा सिम्पल मुलगा आहे, जो त्यांचं घर सांभाळणं, मसरं, शेती हे गोष्टी बघत असतो. आणि ह्या पिक्चर स्टोरी सांगायची झाली तर असे आहे की लोककला आधारित, महाराष्ट्राची जे पारंपरिक लोककला आहे त्याच्यावर आधारित पिक्चर आहे. लावणीवर आता बघायला गेलं तर एक लावणी खूप सुंदर कलाकृती आहे, जे की काळानुसार वेगळ्या अर्थाने ते लोकं घेत चालल्यात आणि ते लोकं वेगळ्या अर्थाने बघतही चालल्यात. तर ते आपण ते न दाखवता आपल्या फिल्ममध्ये एक चांगली लावणी दाखवतोय, लावणी सादर करतोय, जे की लोकांना 100% आवडेल. आता आपले 5 गाणी बाहेर आहेत, टोटल 8 गाणी आहेत, त्यातले 5 गाणी बाहेर आहेत, जे की सारेगमपा marathi या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. आणि तर 19 सप्टेंबरपासून पिक्चर येतोय, तर नक्की बघा आणि कसं वाटलं नक्की कळवा.